कवी विनायक गोविंद करंदीकर म्हणजेच विंदा यांची ही कविता एवढे लक्षात ठेवा. उंची न आपुली वाढते, फारसे वाटून हेवा, श्रेय ज्याचे त्यास द्यावे, एवढे लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी, त्या पूर्वजांना गौरवी, ती न कामी आपुल्या, एवढे लक्षात ठेवा. जाणते ते सांगती, ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे, एवढे लक्षात ठेवा. विश्वास ठेवावाच लागे, व्यवहार चाले त्यावरी, सीमा तयाला पाहिजे, एवढे लक्षात ठेवा. दुप्पटीने देतसे ज्ञान जो आपण घेतलेले, दुप्पटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरूंचे पांग फेडी, एवढे लक्षात ठेवा. माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे, एवढे लक्षात ठेवा, एवढे लक्षात ठेवा.